नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट घडला आहे. आता जी मंजू असते ती सत्याला वचन देते की सत्या, मी तुला जेलमधून बाहेर नेईल म्हणजे नेईल, तू माझ्यावर विश्वास ठेव फक्त. पण आता इकडे मम्मी साहेब असतात, त्यांच्या डोक्यात वेगळाच प्लॅन चालू असतो. तर त्या म्हणत असतात की या मंजी व नेबलटमुळं माझ्या पोराला जेलमध्ये जावं लागलं आहे आणि त्या खूप मंजूला बोलत असतात. तर आता इकडे जे बलमा आणि ते त्याचे मित्र असतात, तर ते म्हणतात की आपण आता त्या अड्ड्यावरती छापा टाकूयात. तर त्या अड्ड्यावरती त्यांचा प्लॅन असतो छापा टाकायचा आणि त्या अड्ड्यावरती जाणार असते छापा टाकायला. तर मग ते तिथे पोचतात आणि तिथून हळूच डोकून बघतात त्या अड्ड्यावर कोण आहेत. तर तिथे कुणीच नसतं आणि तिथे फक्त त्या मुकदमाची बायको आणि त्याचा मेहुणा असतो. तर त्याचा मेहुणा आणि बायको बोलत असतात. तर मग लगेच त्यांना बघतात, तर बलमा आणि त्याचे मित्र लगेच लपतात, म्हणतात की अरे इथे कुणीच नाही आहे, इथे फक्त ते दोघंच जण आहेत, मुकदमाची बायको आणि ते. तर आता जे बलमा ते असतात ते जातात आणि मंजूला सांगतात. आता कुणीच काही करू शकत नाही. तर जी मंजू असते ती सत्याकडे जाते आणि म्हणते की सत्या, तुला माहिती आहे का या सगळ्यामागे कुणाचा हात आहे? तर सत्या म्हणतो की कुणाचा आहे? तर मग लगेच मंजू म्हणते की अरे त्या पंकजचा हात आहे सगळ्या मागं. तर लगेच पप्या तो सत्या म्हणतो की मला माहिती होतं मग वाघमारे याच्या मागं त्या याचाच हात असणार आहे पंकजचा, कारण दुसरं कुणीच हे करू शकत नाही असं तो म्हणतो. तर आता लगेच मंजू म्हणते की हो, मला पण वाटलंच होतं, आता कळलं आहे. तर लगेच आता तिथे जी सत्या असतो त्याला काही सोडत नाही, पण तिथे आता नवीन एक पोलीस येणार असते आणि तो पोलीस येऊन त्या सत्याला, तर आता मग सत्याला ते काय सोडत नाही. आता सत्याला शिक्षा द्यायची असती, त्यामुळं त्यांनी एक पोलीस बोलवले असते. तर त्या पोलिसांचं नाव असतं व्यंकट ठाकूर. ते पोलीस तिथे येतात, ते म्हणजे जाधव साहेबां त्यांच्यावरचे असतात. तर मग ते तिथे येऊन आतमध्ये येतात आणि सत्याजवळ जातात. सगळेजण मंजून ते बाहेरूनच बघतात. तर तो पोलीस आतमध्ये जातो आणि सत्याशी काही न बोलता सत्याच्या तोंडात हाणतो. तर सत्याला लगेच हाणल्या आणल्या मंजू मोठे ओरडते, अय्यो. तर सत्याला तो खूप हाणतो. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये मंजू याच्यावर रिॲक्शन काय घेईल आणि काय नाही. हे सगळं बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.